न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shri Saibaba संस्थानला M11 electric बग्गी देणगी स्वरूपात प्राप्त झाली आहे. बेंगळुरू येथील साईभक्त श्री व्यंकट सुब्रमण्यम व्यंकटकृष्णन यांच्या देणगीतून अपंग आणि वृद्ध साईभक्तांच्या सोयीसाठी मैनी कंपनीची M11 electric बग्गी श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात देण्यात आली. या नवीन वाहनाची देणगीदार साईभक्तांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आल्यानंतर त्यांनी सदर इलेक्ट्रिक बग्गीची चावी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, अतुल वाघ आदी उपस्थित होते. ही पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक गाडी अपंग आणि वृद्ध साईभक्तांच्या सुविधेसाठी उपयुक्त ठरणार आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.